नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ. तुमच्या सर्वांच्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण करो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर नवरात्री देवीची तळी केव्हा व कशी भरावी, कुलदेवीचा तळी भंडार कसा करावा याचबद्दलची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती नवीन असाल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकन देखील प्रेस करा, म्हणजे मी जे काही नवनवे व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल आणि एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर शारदीय नवरात्रीची सुरुवात 22 सप्टेंबर 2025ला झालेली आहे आणि दसरा हा 2 ऑक्टोबर 2025ला आलेला आहे. तर देवीचे तळी भंडार केव्हा करावा, देवीची तळी केव्हा भरावी, तसेच देवीची ओटी केव्हा भरावी असा बऱ्याच जणांना प्रश्न पडतो. तर याचबद्दलच संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. नवरात्रीच्या 9 दिवसामध्ये आपण 9 दुर्गा रूपांची पूजा ही करत असतो. तर 9 दुर्गा रूपांची पूजा करतो, 9 नैवेद्य हे आपण देवीला अर्पण करत असतो, 9 माळा देखील आपण घटाला ह्या घालत असतो. 9 दिवस होईल तेवढे आपण आपल्या कुलदेवीची उपासना करत असतो. 9 प्रकारच्या माळी आपण कुलदेवीला घालत असतो. तर 9 दिवस देवी ही घटी बसलेली असते आणि त्याचप्रमाणे आपण शेवटच्या दिवशी म्हणजे जेव्हा दसरा असतो, ज्या दिवशी घट हलवतो त्या दिवशी आपण तळी भंडार हा कुलदेवीचा करत असतो. जी तुमची कुलदेवी असेल तिचा तळी भंडार हा आपण करत असतो. आपले कुलदेवी असो किंवा कुलदैवत असो, आपण त्याचा आपल्या कुळाचारप्रमाणे तळी भंडार हा करत असतो. तर तो तळी भंडार या वर्षी म्हणजे नवरात्रीमध्ये कधी करायचे आहे असा हा बऱ्याच जणांना प्रश्न पडलेला आहे. तर थोडक्यामध्ये मी तुम्हाला त्याची माहिती देते. नवरात्रीमध्ये कुळाचारप्रमाणे देवीची तळी ही अष्टमीला किंवा नवमीला भरावी, कारण हे कुलधर्म आणि कुळाचार कुटुंबाच्या परंपरेवर अवलंबून असते. तर बघा, काही ठिकाणी अष्टमीला घट हलवले जातात, तर काही ठिकाणी नवमीला घट हलवल्यानंतर तळी भंडार करत असतात. अष्टमीला घट हलवले की उपास सोडून आपण तळी भंडार हा करत असतो. तर आपल्याकडे काही ठिकाणी दसऱ्याला घट हलवतात आणि घट हलवल्यानंतर घटाला भाजी भाकरीचा नैवेद्य दाखवतात, तर काही ठिकाणी दही भाताचा नैवेद्य घटाला दाखवतात, तर काही ठिकाणी पुरणपोळीचा हा नैवेद्य दाखवला जातो. प्रत्येक ठिकाणची पद्धत ही आपल्या कुळाचाराप्रमाणे वेगवेगळी आहे. तर आमच्याकडे आंबाड्याची भाजी आणि भाकरीचा नैवेद्य दाखवून घट हा हलवला जातो. तर कुळाचार आणि कुटुंबाच्या परंपरेनुसार हे अवलंबून असते. काही कुटुंबामध्ये तळी भरण्याची प्रथा अष्टमीला असते, तर काहीमध्ये नवमीला. त्यामुळे तुमच्या कुटुंबाच्या परंपरेनुसार आणि मोठ्यांच्या सल्ल्याने तळी भरण्याची योग्य वेळ आपल्याला निश्चित करायची आहे. तर बऱ्याच ठिकाणी बघा, दसऱ्याच्या दिवशी घट हलवून आणि घट हलवल्यानंतर आपण ही तळी जी आहे तर संध्याकाळी आपण रात्री 5 म्हणजे पुरुषांना बोलून आपण ही तळी भंडार देवीचा करत असतो. तर कुटुंबाची प्रथा, तळी भरण्याची वेळ ही कुटुंबाच्या धर्मावर आणि परंपरेवर अवलंबून असते. बऱ्याच ठिकाणी बघा, दसऱ्याच्या दिवशी घट हलवून आणि उपवास सोडून तळी ही भरत असतात. तर तळीला आपल्याला 7 पुरुषांना बोलून किंवा 5 पुरुषांना बोलून आपण ही तळी उचलत असतो. आपल्याला तळी भरण्यासाठी खोबरं आणि विड्याचे पानं आणि आपल्याला हळद घ्यायची आहे. आपल्या कुलदेवीचा जो आहे तो तो जय जयकार आपल्याला करायचा असतो आणि त्याच दिवशी आपल्याला दसऱ्याच्या दिवशी किंवा आपण ज्या दिवशी घट हलवतो त्या दिवशी आपल्याला ही तळी जी आहे तर ती उचलायची असते. काही ठिकाणी अष्टमी नवमीला किंवा काही ठिकाणी दसऱ्याच्या दिवशी उपवास सोडून मग संध्याकाळी घट हलवल्यानंतर संध्याकाळी आपल्या घरामध्ये तळी ही उचलत असतात. तळी भरण्यापूर्वी तुमच्या कुटुंबातील ज्येष्ठ व्यक्तींचा सल्ला घेऊन मग तुम्ही ही तळी उचलायची आहे. काही जण अष्टमीला तळी भरतात तर काही जण नवमीला भरतात. काही जण घट हलवलेला असतो दसऱ्याच्या दिवशी, त्या दिवशी तळी भंडार करत असतात. प्रत्येकाची ही पद्धत कुळाचारप्रमाणे वेगवेगळी असते. तुमच्या कुळाचारप्रमाणे जशी पद्धत असेल तशा पद्धतीने तुम्ही अष्टमी, नवमी किंवा दसऱ्याच्या दिवशी तुम्ही तळी भंडार हा करायचा आहे. तर आपल्याला घट विसर्जनाच्या आधी तळी भरणे हा एक महत्त्वाचा कुळाचार मानला जातो, असे काही जण करत असतात. तर आपण घट हलवून आपल्या घरामध्ये दसऱ्याच्या दिवशी ही तळी जी आहे तर ती भरत असतो. काही ठिकाणी अष्टमी नवमीला घट हलवला जातो तर काही ठिकाणी दसऱ्याच्या दिवशी घट हलवून मग उपवास हा सोडला जातो. काही ठिकाणी, बऱ्याच ठिकाणी अशी पद्धत आहे, अष्टमीला घट हलवून उपवास सोडतात, त्याच दिवशी पुरणपोळीचा नैवेद्य किंवा दही भाताचा नैवेद्य हा दाखवला जातो. तर बऱ्याच ठिकाणी बघा दसऱ्याच्या दिवशीच घट हलवून घट हलवल्यानंतर उपवास हा सोडला जातो आणि त्याच दिवशी संध्याकाळी तळी ही भरली जाते. प्रत्येक ठिकाणची कुळाच्याप्रमाणे पद्धत ही वेगवेगळी आहे. तुमच्या तिथे जशी पद्धत असेल त्या पद्धतीने तुम्ही हा तळी भंडार जो आहे करायचा आहे. बऱ्याच जणांना प्रश्न पडतो, आपल्या घरामध्ये जो अखंड दीप लावलेला असतो तो दीप विझला नाही तर आपण काय करावे? तो दीप आपल्या स्वतःला कधीही होऊन विझवायचा नाही. जोपर्यंत तो पेटवत आहे तोपर्यंत पेटवत ठेवायचा आहे आणि नंतर आपल्याला जेव्हा तो दिवा शांत होईल त्यावेळेस आपण तो दिवा जो आहे तर तो अखंड दिवा विझवायचा आहे. स्वतःहून फुंकर मारून किंवा हाताने विझवायचा नाही, हे देखील लक्षात ठेवायचं आहे. तर देवीचा, कुलदेवीचा तळी भंडार हा आपल्या कुळाचारप्रमाणे आपल्या पद्धतीने आपण तळी ही उचलायची आहे. अष्टमीला उचलू शकता किंवा तुमच्याकडे नवमीला उचलत असेल किंवा दसऱ्याच्या दिवशी उचलत असेल तर त्याच दिवशी तुम्ही कुलदेवीचा तळी भंडार जो आहे तर तो करायचा आहे.